जी स्त्री चैत्रपौर्णिमेला हा एक उपाय आपल्या घरात करते तिच्या घरात सुख, संपत्ती, भरभराट, प्रगती आणि सर्व काही प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चैत्र महिना म्हणजे वसंत ऋतूची मधुर चाहूल, नवचैतन्याचं आगमन आणि आपल्या आयुष्यात दिव्य ऊर्जा घेऊन येणारा क्षण. याच महिन्यात येते चैत्र पौर्णिमा आणि या दिवशी जर एखादी स्त्री घरात ही एक खास गोष्ट करत असेल तर तिच्या आयुष्यात आणि घरात वर्षभर सुख, समृद्धी, आरोग्य आणि देवदत्त प्रगतीचे दरवाजे उघडले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चैत्र पौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी घरात कोणती गोष्ट करावी जी त्यांच्या संपूर्ण कुटुंबासाठी कल्याणकारी ठरते. या गोष्टीला विज्ञान, अध्यात्म, वास्तुशास्त्र आणि धार्मिक परंपरांचा आधार आहे. आणि आम्ही तुम्हाला सांगणार आहोत चैत्र पौर्णिमेला घरात ही एक गोष्ट करणाऱ्या महिलेला सुख, समृद्धी, ऐश्वर आणि प्रगती मिळते. पौर्णिमा म्हणजे पवित्र संधी. ही फक्त पौर्णिमा नाही, ही साक्षात देवीचा वरदहस्त घेऊन येणारी एक रात्र आहे. या दिवशी देवी लक्ष्मी, देवी चंडी आणि भगवान विष्णू यांचे आशीर्वाद मिळण्याची शक्ती असते. पण हे आशीर्वाद आपोआप मिळत नाहीत. ते मिळवायचे असतील तर घरातील स्त्रियांनी या दिवशी एक खास गोष्ट केली पाहिजे. ती म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी केले जाणारे विशेष पूजन, स्वच्छता आणि सात्विक कृतींचा संकल्प. हे ऐकून साधं वाटत असेल, पण त्यामागे खोल अध्यात्म, वास्तुशास्त्र आणि मनोविज्ञान दडलेलं आहे. चला तर मग आता जाणून घेऊया त्या 25 खास गोष्टी ज्या मिळून तयार करतात ही एक गोष्ट जी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांना करावीच लागते, जर त्यांनी आपल्या आयुष्याला समृद्ध करायचं असेल तर. नंबर 1, संपूर्ण घराची शुद्ध व स्वच्छ सफाई करा. चैत्र पौर्णिमेच्या आदल्या रात्री किंवा सकाळी उठल्यावर घरातील कोपरा कोपरा स्वच्छ करावा. घरातील निगेटिव्ह ऊर्जा नष्ट करण्यासाठी झाडू लावताना विशेष मंत्र जपा. ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्था गतोपि य स्मरेत पुंडरीकाक्ष स बाह्यांभरत्र शुची. नंबर 2, घरात गंगाजल शिंपडणे. स्वच्छतेनंतर संपूर्ण घरात गंगाजल किंवा गवती चहाचे पाणी शिंपडावे. हे घरातील वाईट स्पंदनं, भूतबाधा किंवा संकट टाळते. विशेषतः दरवाजे, खिडक्या, देवघर व पायऱ्या इथे हे शिंपडावं.
नंबर 3, सकाळी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करणे. सूर्य उगवण्याच्या आधी स्नान करून शरीराची आणि मनाची शुद्धी करणे हा पौर्णिमेचा पहिला नियम आहे. अशा वेळी केलेलं स्नान हे केवळ शरीराचं शुद्धीकरण नसतं, तर ते आत्म्याचंही शुद्धीकरण करतं. नंबर 4, केस सुकवताना मंत्र जपा. केस सुकवताना किंवा आंघोळीनंतर स्त्रियांनी मंत्र जप करावा. ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी नमः हे लक्ष्मीचं आवाहन करतं आणि घरात स्त्रीच्या स्पर्शातूनच शुभ ऊर्जा निर्माण होते. नंबर 5, देवी लक्ष्मीचे आवाहन करणं. या दिवशी घरातील मुख्य स्त्रीने दरवाजावर तांदूळ, कुंकू आणि हळदीने श्री लिहावं. या श्रीमध्ये देवी लक्ष्मी स्वतः वास करते असं मानलं जातं. नंबर 6, कळशी स्थापनेचा विधी. घरात कलश स्थापनेने समृद्धीचं प्रतीक जागृत होतं. तांब्याच्या लोट्यात पाणी, त्यावर आम्रपल्लव, नारळ ठेवून देवीचं स्वागत करावं. त्यावेळेस म्हणावं, कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रित, मुले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता. नंबर 7, घरात तुपाचा दिवा लावणे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी घरातील प्रत्येक खोलीत एक वेळ तरी तुपाचा दिवा लावावा. तूप म्हणजे सात्विकतेचा व आध्यात्मिक आत्मिक तेजाचा स्रोत. दिवा लावताना म्हणावं, शुभं करोतु कल्याणम आरोग्यम धनसंपदा. नंबर 8, देवीला साखरपाऱ्याचा नैवेद्य करा. या दिवशी देवी लक्ष्मीला साखर पारे, खीर किंवा पुरणपोळी यांचा नैवेद्य अर्पण केल्याने घरात गोडवा, आनंद आणि नात्यांमध्ये प्रेम वाढतं. नंबर 9, देवीसमोर अष्टलक्ष्मी स्तोत्र किंवा लक्ष्मी चालिसा वाचणे. या दिवशी अष्टलक्ष्मींचे स्मरण म्हणजे आयुष्याचा प्रत्येक क्षेत्रात समृद्धी आणण्याचा मंत्र आहे. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, विजयलक्ष्मी यांचा आशीर्वाद एकत्र घेतल्यास घरात संपूर्ण संतुलन निर्माण होतं. नंबर 10, घरात शंख फुंकणे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी घरात 3 वेळा शंख फुकावा. हा नाद वास्तुशुद्धी करतो आणि वातावरणात देवत्वाचा वास येतो. शंखाचा आवाज म्हणजे नकारात्मकतेचा नाश. नंबर 11, तुळशीला अर्घ्य व साखर पाण्याचा नैवेद्य द्या. चैत्र पौर्णिमेला तुळशीच्या रोपाला अर्घ्य देणे हे खूप पुण्यदायी मानलं जातं. साखर आणि पाण्याचं मिश्रण अर्पण करून ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप केल्याने घरातील वातावरण पवित्र होतं आणि लक्ष्मीचा वास त्या घरात स्थिरावतो. नंबर 12. पायऱ्यांवर रांगोळी व लक्ष्मीचं पाऊल काढणे. घराच्या मुख्य दरवाजावर रांगोळी काढा आणि लक्ष्मीच्या पावलांचे प्रतीक म्हणून उलटी बोटांनी आतल्या दिशेने पावलं रंगवून काढा. हे दर्शवतं की लक्ष्मी घरात प्रवेश करत आहे आणि तिचं स्वागत आपण आदराने करतो आहे. नंबर 13. चांदीच्या नाण्यांची पूजा करून ठेवणे. या दिवशी चांदीचं लक्ष्मीचं नाणं किंवा श्रीयंत्र घरात पूजन करून ठेवावं. ते घरात आर्थिक स्थैर्य, गुंतवणुकीत फायदा आणि यशाचे द्वार उघडतं. नंबर 14. घरातील सर्व देवांच्या मूर्तींना स्नान घालणे. देवघरात असलेल्या मूर्तींना शुद्ध पाण्याने, शुद्ध दूध, गंगाजलाने स्नान घालून त्यांना नववस्त्र चढवा. यामुळे देवांचे आशीर्वाद अधिक सशक्तपणे मिळतात आणि देवतांच्या कृपा घरात संचित होतात. नंबर 15. घरातील पुरुषांनीही या दिवशी पवित्र संकल्प करावा. फक्त स्त्रियांनीच नाही तर घरातील पुरुषांनीही या दिवशी शुभ संकल्प घ्यावा, जसे की वाईट सवयी सोडणे, देवीचं नामस्मरण, घरासाठी नियमित पूजन करण्याचा निर्धार. घर एकत्रच प्रगती करतो, एकट्याने नाही. नंबर 16. घरात सुपारीत देवीची स्थापना करा. एक स्वच्छ सुपारी घेऊन त्यावर हळद कुंकू लावून तिची देवी लक्ष्मी म्हणून पूजा करा. ही सुपारी संपूर्ण वर्षभर लक्ष्मीचं प्रतीक म्हणून देवघरात ठेवावी. नंबर 17. झाडांना पाणी घालणे आणि पक्ष्यांना दाना ठेवणे. चैत्र पौर्णिमा म्हणजे सजीवांच्या सेवेसाठी उत्तम मुहूर्त. या दिवशी स्त्रीने जर एखाद्या झाडाला पाणी घातलं, पक्ष्यांसाठी दाना पाणी ठेवले तर तिच्या घरी नैसर्गिक ऊर्जा कायम राहते. हे निसर्गाशी जोडणंही लक्ष्मीला प्रिय आहे. नंबर 18. सौभाग्यव्रत करणे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सौभाग्यव्रत घेणे अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवशी विशेषतः देवी गौरी किंवा दुर्गेची पूजा केली जाते. हे व्रत केल्यास पतीला आरोग्य, यश आणि घरात नात्यांमध्ये गोडवा टिकतो.
नंबर 19. दारिद्र्यनाशासाठी नारळ तोरण लावणे. घराच्या दरवाजाला नारळाच्या जावळ्यांचे तोरण लावावे. हे तोरण दरवाजातील वाईट शक्तींना अडवते आणि देवीच्या स्वागतासाठी शुभ ऊर्जा निर्माण करते. नंबर 20. कौटुंबिक एकतेसाठी गोड खाणं आणि वाटणं. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी जे काही गोड खाणं बनवलं जातं ते संपूर्ण कुटुंबाने एकत्र बसून खावं आणि शेजाऱ्यांना वाटावं. गोड शेअर केल्याने नात्यातील कटुता निघते आणि घरात एकात्मता टिकते. नंबर 21. चंद्राला अर्घ्य देणे आणि चंद्रमंत्र जपणे. चैत्र पौर्णिमा ही चंद्रदेवाच्या पूजनासाठी सर्वोत्तम रात्र मानली जाते. या रात्री चंद्राला अर्घ्य देताना हे म्हणावं, ओम चंद्राय नमः. अशा प्रकारे चंद्रमंत्र जपल्यास मनाची स्थैर्यता, आर्थिक निर्णयात स्पष्टता आणि घरातील तणाव कमी होतो. चंद्राचे तेज हे लक्ष्मीच्या कृपेसोबतच मानसिक संतुलनाचंही प्रतीक आहे. नंबर 22. घरात झाडू आणि पाण्याची बादली लपवणे. हा उपाय खूप कमी लोकांना माहीत आहे, पण चैत्र पौर्णिमेच्या रात्री झाडू आणि पाण्याच्या बादल्या उघड्या ठिकाणी ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो आणि धनहानी घडते. या वस्तू रात्री लपवून ठेवाव्यात, शक्य असल्यास झाकलेल्या ठिकाणी ठेवाव्या. नंबर 23. खिडक्या आणि दरवाजे पूर्णपणे बंद करू नयेत. चैत्र पौर्णिमेच्या रात्री काही काळ घरातील मुख्य खिडकी आणि दरवाजा अर्धवट उघडा ठेवावा. हे केल्याने लक्ष्मीचं प्रवेशद्वार उघडतं. पूर्ण बंद दरवाजे देवीच्या आगमनात अडथळा आणतात. हे एक गूढ पण शक्तिशाली संकेत आहे. नंबर 14. श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्र वाचन. या दिवशी सायंकाळी किंवा रात्री श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्र वाचल्याने घरात स्थायी लक्ष्मीचा वास होतो. या स्तोत्रांचा उच्चाराने घरातील भिंतीही ऊर्जेने भरतात आणि जेथे दररोज वाचन होतं तिथे कधीच दारिद्र्य राहत नाही. नंबर 15. स्त्रीने स्वतःच्या हाताने घराच्या चौकटीला हळदी कुंकू लावणे. हा शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. स्त्रीने आपल्या उजव्या हाताच्या बोटांनी घराच्या मुख्य चौकटीवर हळदी कुंकू लावलं पाहिजे. हे केवळ शुभतेचं प्रतीक नाही, तर घरात देवीचं रक्षण कवच तयार करतं. या क्रियेमागे गूढ अध्यात्म आहे, कारण स्त्रीचे हात हे स्वतःच लक्ष्मीचे प्रतीक मानले गेले आहेत.
या 25 गोष्टी म्हणजे एकत्र मिळून तयार होते ती एक गोष्ट, जी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी घरातील स्त्रीने केली तर तिचं संपूर्ण घर वर्षभरासाठी सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य आणि देवकृपेने भरलेलं राहतं. चैत्र पौर्णिमा ही संधी आहे स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि घरात दिव्यता टिकवून ठेवण्यासाठी. जर तुम्हीही हे उपाय स्वीकारले तर देवी लक्ष्मी तुमच्याही घरी नक्कीच कायमची निवास करते.